मी लई दिवसातून आले तर पार घरच्यांनी सगळे एक सीताफळ खायला ठेवलं नाही माझ्यासाठी. शी बाबा, लवकर आले असतं तर बरं झालं असतं, तेवढंच काहीतरी खायला भेटलं असतं.
राणे, कधी आली तू?
मी अरे दोन दिवस झाले.
अरे बरं झालं सुट्टीला आली तू, लय दिवसांनी पण.
हो. हा म्हटलं ते अ, आता लई दिवस झाले आले नव्हते म्हणून मग आता आले.
हां, कसं चाललंय कॉलेज तुझं?
एकदम निवांत. तुझं?
आता माझं काय आलंय, आता शेवटच्या वर्षाला आता काय जॉब लागेल लगेच.
हम्म, चांगलं आहे. मग कुठं सिटीमध्ये का तिथेच करणार जॉब काय?
नाही तिकडंच काय असेल ते, पण तू तिकडं असलं तरी तुझा काय कॉन्टॅक्ट नाही काय नाही.
अच्छा, चांगलं आहे.
आता आलतो सुट्टीला मी पण, आता त्यात तू आता दिसली तर इथं चक्कर मारताना म्हणलं चला भेटून येऊया.
हा.
मग किती दिवस सुट्टी आता?
हाय आता चार पाच दिवस.
बरं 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 झालं. पण अं, काय तू तिकडे गेली तर विसरतेच बुवा आम्हाला डायरेक्ट.
नाही असं क- तिथं कसं.
अरे तुझ्या पण शेजारी कोणतरी असतंय, हाय तर आम्ही पण पाहुणे येतं.
हम्म, बरोबर. अरे ते स्टडीमध्ये लक्षातच नाही राहत कोणाशी बोलायचं, त्याच्यामुळे. बोल ना, काय म्हणतोस?
आता मस्त काय काय बोलायचंय, पण आता कसं बोलू?
तरी काय काय म्हणजे काय रे, बोल ना.
आता माझ्या मन मस्त काय चाललंय,
तरी
बोलूच का?
हा, मग आता काही गोष्टी बोलल्याशिवाय थोडी ना कळणार आहेत, बोल की.
अरे मला तू आवडतेस, पण आता कसं तू कॉन्टॅक्ट पण नाही काय नाही आपलं, मग हे बोलायचं कुठं तुला कसं? मी खूप प्रयत्न केला तुझा कॉन्टॅक्ट नंबर काढण्याचा, पण कोणी देतच नाहीये. तू मोबाईल वापरत नाही का?
हा अरे वापरते पण मी कोणाशी कॉन्टॅक्टमध्येच नाहीये. स्टडी, घर, बस एवढंच माझ्या डोक्यात.
अरे पण बाहेर पण असते, पण बघ आता थोडं, आता मी विचारलंय त्यासाठी तुला.
बरोबर. मला पण आवडतो बरं का तू, पण अ, माझे एवढे एक्झाम झाले ना मग मी तुला त्याचा आन्सर सांगन, तोपर्यंत नाही सांगू शकत.
का बरं, काय प्रॉब्लेम आहे का तुझ्या मनात आहे का कोणी तसं काही?
नाही. नाही असं काही नाही बरं का, पण आहे एक मुलगा, म्हणजे अजून असं काही हे नाही आहे.
हम्म.
तो पण मा- मी त्याला लाईक करते जस्ट ॲज अ फ्रेंड म्हणून. पण अ, मी तुला तसं पण नंतर सांगते, कारण की मी आता तरी फोकस केला, माझे एक्झाम आलेत ना जवळ, त्याच्यामुळे मग मी ते झाले का सांगेल तुला.
हम्म, हम्म. नाही चालेल ना, तू एक्झामवर फोकस कर, काय असेल ते कळव मला.
हो. चालेल.
बाकी काय म्हणतेस मग अजून?
बाकी काहीच नाही, तुझंच सांग आता, तुझं काय नियोजन आहे पुढचं?
आता काय जॉबच लागेल आणि दुसरं काय, तर जॉबच करायचा.
हा, तेवढं आहे मग.
आणि लग्नाचा विचार आहे ते तुला विचारणारच होतो मी.
अच्छा.
तसं तुला पण वाटलं अं, माझ्या ह्याच्यातून तर कळालंच असेल तुला.
हो, बोलण्यावरून समजतंय मला. मी तुला सांगते, माझी एक्झाम झाली ना मी पहिले तुला कॉल करेन, माझ्याकडे आहे तुझा नंबर.
अरे बघ, कॉल नंबर असून सुद्धा तू कधी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला नाही. आहे मी पण पुण्यातच असतोय, कधी वाटलं भेटावं तर बोलवायचं मला.
अरे मला माहीतच नाही तू पुण्यात आहे म्हणून.
हा हे बघ, जे हे असंच असतंय मुलींचं, सगळं माहीत असते पण दाखवायचं नाही.
नाही सिरियसली मला खरंच माहिती नव्हतं तू पुण्यात आहेस. पुण्यात असता तर मी तुला कॉल केला असता.
नाही जाऊ दे, ठीक आहे, आता झालं गेलं दे सोडून, पण इथून पुढं तरी मी आहे पुण्यामध्ये, तुला कधी भेटू वाटलं तर बोलव मला. कधी फिरायची इच्छा झाली तर आहे मी, जाऊया आपण फिरायला.
हो नक्कीच. हो चालेल चालेल चालेल. आता माहि- माहीत झालंय तू पुण्यातच आहेस तर ठीक आहे, जाऊयात आपण शनिवार वाडा वगैरे बघायला.
जरी तुला काय अडचण आली अभ्यासामध्ये तरी पण आज सांग, सगळ्या गोष्टी म्हणजे मी पुण्यामध्ये असलं मला सगळं माहीत झालेलं आहे. तुला कोणती पण अडचण असू दे, मी आहेच.
चालेल ना, चालेल. चालेल नक्कीच.
फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, तू एक्झाम झाल्यावर काय ना पण दे मला, कॉन्टॅक्ट कर.
नक्कीच नक्कीच. माझी एक्झाम झाली ना पहिले मी तुला कॉल करून सांगेन, ठीक आहे?
चालेल, ठीक आहे, मग जाऊ का मग मी आता?
हो. हो बाय.
तू कर एन्जॉय इथं.
हो बाय.